श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवार आपण लक्ष्मी मातेची विधिवत पूजा केली आहे, उपवास केला आहे, व्रत केला आहे, लक्ष्मी मातेची सेवा केली आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी लक्ष्मी मातेला प्रार्थना केली आहे. तर 11 जानेवारी 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातील 5वा गुरुवार येत आहे. त्याचबरोबर या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी अमावस्या देखील येत आहे. तर या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, घराची भरभराट व्हावी, लक्ष्मी मातेचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा, अनेक तोडगे करत असतो. तर असाच आज आपण एक उपाय जाणून घेणार आहोत. या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावा, तसेच आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट व्हावी, लक्ष्मी मातेच्या कृपेने घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासू नये यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये कापुरासोबत 2 वस्तू जाळायच्या आहेत. आता या कोणत्या 2 वस्तू आहेत? या वस्तू घरामध्ये जाळल्यानं आपल्या घरावरती लक्ष्मी मातेची कृपा होणार आहे, आपल्या घरातील गरिबी, संकट, अडचणी दूर होणार आहेत. हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकजण आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, घरामध्ये सुख शांती नांदावी, घरातील दुःख रोगांचा नाश व्हावा, घरामध्ये धनधान्याची संपन्नता लाभावी यासाठी प्रयत्न करत असतो, अनेक उपाय करत असतो. तर असाच अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आपण अमावस्येच्या दिवशी जर हा उपाय केला, आपल्या घरामध्ये कापुरासोबत जर या 2 वस्तू जाळल्या तर आपल्यावरती लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद कायम राहणार आहे. कारण गुरुवार हा मार्गशीर्ष गुरुवार हा लक्ष्मी मातेला समर्पित आहे आणि या जर दिवशी आपण जर हा उपाय केला तर लक्ष्मी मातेची आपल्यावरती नेहमी कृपा राहणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची, पतीची भरभराट होणार आहे, मुलांची प्रगती होणार आहे, घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो उपाय कसा करायचा आहे तर तो पाहूया. आता यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी ज्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केले नाही तर त्यांनी या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी या महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं आहे.
ज्याप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवार लक्ष्मी मातेचे विधिवत पूजन केले, व्रत केले, कहाणी वाचली, त्याचप्रमाणे आपल्याला या पाचव्या गुरुवारी देखील अशाच प्रकारे लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी दिवसभर लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. तर ज्यांनी चौथ्या गुरुवारी या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन केलं नाही तर त्यांनी या पाचव्या गुरुवारी या गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि अमावस्या ही 5 वाजता संपत असल्यामुळं 5च्या अगोदरच आपल्याला हे व्रताचं उद्यापन अवश्य करायचं आहे. आता या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकायचं आहे आणि मग स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला शक्य असेल तर या दिवशी लाल रंगाची किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र अवश्य परिधान करायची आहेत. तसेच ज्याप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवारी ज्याप्रमाणे लक्ष्मी मातेचं व्रताचे पूजन केले आहे तर त्याचप्रमाणे आपल्याला या व्रताची पूजा मांडायची आहे. जर तुम्हाला सकाळी या व्रताची पूजा मांडणं जर शक्य झालं नाही तर तुम्ही सायंकाळी मांडली तरी चालेल. त्याचबरोबर जर तुम्ही चौथ्या जर गुरुवारी उद्यापन केलं असेल तरी देखील आपल्या देवघरातील देवांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची देखील आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेजवळ आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्यावरची सर्व संकट, अडचणी, गरिबी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलांसाठी, पतीसाठी, घराच्या कल्याणासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि जर आपल्याला या जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण गुरुवारचे व्रत केले असेल, उपवास केला असेल तर आपण या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर चौथ्या गुरुवारी जर उद्यापन केलं नसेल तर तुम्ही या पाचव्या गुरुवारी 5 वाजायच्या अगोदर हे उद्यापन करायचं आहे. परंतु उद्यापन जरी झाले असेल तरी देखील आपण संध्याकाळी हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. तर आता हा उपाय करत असताना आपल्याला 3 वस्तू घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्याबरोबरच 2 वस्तू घ्यायच्या आहेत. आता या 2 ज्या वस्तू आहेत तर त्या म्हणजेच आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत, 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर मोहरी घ्यायची आहे. आणि या ज्या वस्तू आहेत चिमूटभर मोहरी, 2 लवंगा आणि भीमसेनी कापूर, तर या 3 वस्तू आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहे. जर तुम्ही महालक्ष्मीचं व्रत केलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. जर तुम्ही व्रत केलं नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ही प्लेट ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला या 3 वस्तू ठेवायच्या आहेत.
म्हणजेच भीमसेनी कापुराच्या 2 वड्या आणि 2 लवंगा आणि त्याचबरोबर चिमूटभर मोहरी. त्यानंतर आपल्याला या चिमूटभर मोहरीवरती आणि या लवंगावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. आणि लक्ष्मी मातेसमोर या वस्तू ठेवून आपल्याला लक्ष्मी मातेला मी माझ्या घरामध्ये या लक्ष्मी स्वरूप वस्तू जाळत आहे, तर माझ्यावरची सर्व संकटं, माझ्या कुटुंबावरची सर्व संकटं या धुराबरोबर, या जाळाबरोबर घरातून बाहेर जाऊ दे, घरातील नकारात्मकता बाहेर जाऊ दे, माझ्या मुलांच्या प्रगतीमध्ये, घराच्या प्रगतीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होऊ दे, अशी जी काही आपली इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती सर्व या वस्तू आपल्याला या देवी मातेसमोर ठेवून बोलायच्या आहेत. या जर देवी मातेचे जरी पूजन केले नसेल तरी देवघरामध्ये ठेवून तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जरी श्री सुक्तमचं पठण होत नसेल तरी देखील तुम्ही श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तरी देखील चालेल. आणि ते देखील तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये ते लावून तुम्ही त्याचे श्रवण देखील करू शकता. आणि हे जरी तुम्हाला शक्य झाले नाही तरी देखील तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही ज्या वस्तू आहेत या 3, 2 लवंगा, भीमसेनी कापुराच्या वड्या आणि चिमूटभर मोहरी, तर हे अभिमंत्रित करायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेला पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे आपल्या परिवारासाठी, आपल्या कुटुंबासाठी, घराच्या भरभराटीसाठी. आणि त्यानंतर आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत. आता या वस्तू जाळल्यानंतर आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ती घरामधून बाहेर जाणार आहे. या ज्या लवंगा आहेत तर या लवंगा लक्ष्मी स्वरूप आहेत आणि जी मोहरी घेतलेली आहे तर ही पिवळ्या रंगाची मोहरी आपल्याला घ्यायची आहे. ही मोहरी आपल्याला चिमूटभर घ्यायची आहे. तर या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते तर ती दूर करण्यासाठी मदत करत असतात आणि यामुळं लक्ष्मी माता देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आणि आपल्याला या वस्तू घरामध्ये जाळायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला आपल्या मनातील जे इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या बोलत घरावरची इडापिडा टळू दे, घरावरची संकटं दूर होऊ दे, माझ्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होऊ दे असं म्हणत म्हणत आपल्याला संपूर्ण घरामध्ये हे फिरवायचं आहे. आपल्या घरातील एकही जागा कानाकोपरा ठेवायचा नाही, संपूर्ण घरामध्ये याचा धूर गेला पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये जे भीमसेनी कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत तर त्या कापराच्या वड्या टाकत टाकत आणखी जास्तीत जास्त आपल्याला धूर करायचा आहे आणि ह्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचं आहे. ज्या ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत असेल तर त्या त्या ठिकाणी आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत, घरामध्ये फिरवायच्या आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही जर या वस्तू जर घरामध्ये जाळल्या तर याच्या धुराबरोबर तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल, घरावरती जी संकट असतील तर ती सर्व घराच्या बाहेर जाणार आहेत. आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने, भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होणार आहे. मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे असतील, अभ्यासामध्ये येणारे अडचणी असतील, पतीच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये येणारे अडचणी असतील किंवा घरामध्ये सतत होणारे वादविवाद असतील, कलह असतील, भांडणं असतील तर ते देखील सर्व दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही इथून पुढचे जे 5 गुरुवार येतील तर त्या 5 गुरुवारी तुम्ही हा अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे.
जर शक्य असेल तर तुमच्या घरामध्ये तिन्ही सांजेच्या वेळेला दररोज 2 भीमसेनी कापराच्या वड्या अवश्य जाळाव्यात. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ती शोषून घेत असतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करण्याचंही काम करत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपण भीमसेनी कापूर हा अवश्य जाळला पाहिजे. त्याचबरोबर लवंगा या लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे जर आपण या घरामध्ये जाळल्या तर लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होणार आहे आणि आपल्यावरच्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर करण्यास मदत करणार आहे. आणि यासाठीच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी अमावस्येच्या दिवशी हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे आणि हा जर उपाय केला तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर तुम्ही या गुरुवारी हा उपाय अवश्य करा. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.